नमस्कार. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत सोमवारी रात्री महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाची सखोल चर्चा झाली. या सर्व मतदारसंघात महायुतीचे कोण उमेदवार निवडून येऊ शकतात यावर सविस्तर चर्चा झाली आहे. बैठकीत भाजप सर्वाधिक 31 लोकसभा मतदारसंघात लढण्यावर निर्णय झाल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. तर शिवसेने पक्षाला 13 लोकसभा मतदारसंघात उमेदवार उभे करण्यात येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यातील 4 लोकसभा मतदारसंघात त्यांचे उमेदवार उभे करता येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या उमेदवाराची आणि मतदारसंघाची यादी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या बैठकीत मांडली होती. याचबरोबर त्यांच्यासोबत असलेल्या खासदारांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी त्यांचा मान राखत त्यांना त्यांच्या 13 लोकसभा मतदारसंघातील जागा देण्याचा शब्द दिला आहे.